नमस्कार प्रेक्षक हो, नळदुर्ग शहरातील एका अत्यंत संवेदनशील आणि मानवतेचा संदेश देणाऱ्या उपक्रमाने सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त लेखक आणि उत्कृष्ट निवेदक म्हणून ओळख असलेले आदरणीय श्री भैरवनाथजी कानडे सर यांच्या संकल्पनेतून ज्ञानकिरण बहुउद्देशीय सामाजिक संस्था अणदूर तर्फे एक हात मदतीचा हा हृदयस्पर्शी सामाजिक उपक्रम राबविण्यात आला आहे. या उपक्रमामध्ये नळदुर्ग परिसरातील गरीब आणि अनाधार कुटुंबांना त्यांच्या दैनंदिन जीवनासाठी आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमाची सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी सुरज कांबळे सर यांनी जाणून घेतली आहे. चला पाहूया त्यांचा हा विशेष ग्राउंड रिपोर्ट.
आपल्या नळदुर्ग शहरातील अ, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक तसेच लेखक आणि महाराष्ट्रातील सर्वात उत्कृष्ट असे निवेदक म्हणून आदरणीय श्री भैरवनाथजी कानडे सर यांच्या संकल्पनेतून ज्ञान किरण बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने आपण नळदुर्गमधील काही जे अनाधार व्यक्ती आहेत, कुटुंब आहेत, त्यांना एक एक हात मदतीचा हा एक उपक्रम राबवलेला आहे. तर हा आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. सर, या उपक्रमाचा उद्देश काय आहे नेमका?
ज्ञानकिरण सामाजिक अ, संस्थेच्या अंतर्गत गेली अनेक वर्ष आम्ही सातत्याने सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आहोत. शेतकरी, शेतमजूर, निराधार, एकल महिला, त्याबरोबर वंचित, उपेक्षित, दलित आणि पददलित, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या अ, समाज घटकामधील जे उपेक्षित विद्यार्थी असतील, जे शिक्षणापासून वंचित आहेत, अशांसाठी सुद्धा संस्था काम करते. खरं तर आपण जेव्हा अ, समाजामध्ये पाहत असतो की अनेक असा समूह आहे. उदाहरणार्थ आता इथं आपण संस्थेच्या वतीनं, ज्ञानकिरण सामाजिक संस्थेच्या वतीने जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो उपक्रमच असा आहे की उपक्रम ज्ञानकिरणचा एक हात मदतीचा, माणुसकीची ज्योत पेटवूयात, मदतीचा हात देऊयात. जे निराधार आहेत आहेत जे कुटुंब आज उघड्यावरती आहेत, आज आपण बघतो आहोत या ठिकाणी नळदुर्ग शहरामध्ये गावाच्या थोडंसं बाहेर, म्हणजे गावकुसा बाहेर म्हणायला काय हरकत नाही, जो समाज अ, मरगम्मा कोळी समाज म्हणून ओळखला जातो आणि गेली अनेक वर्ष आम्ही बघतो आहोत की हा समाज पालावरती वास्तव्यात आहे, ज्याला दोन वेळच्या रोटीची भ्रांत आहे, ज्यांच्या निवाराची अ, सोय नाही. म्हणजे आपण जर हे बघितलं तर यांच्या झोपड्या आणि हे जे छोटे छोटे जे छोटे जे काही तंबू आहेत याच्यामध्ये हे सगळं कुटुंब वास्तव्याला राहत आहे. पाऊस असेल, ऊन वारा असेल, अशा अनेक नैसर्गिक संकटांना किंवा आपत्तींना तोंड देत ह्या छोट्या छोट्या लेकरांना एकत्र घेऊन ही माणसं इथं संसार उभ्या उघड्यावरती करत आहेत. म्हणून आमच्या संकल्पनेतनं आम्हाला असं वाटलं की बाबा अशा या मरगम्मा कोळी समाजाला, या समाजाला नव्हे की जो जो समाज वंचित आहे, उपेक्षित आहे, गरीब आहे, उघड्यावरती आहे, जे पालीमध्ये स- राहतो अशा पालावर राहणाऱ्या समाजाला शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्यासाठी आर्थिक सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी पायाभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्यांच्या हक्काचं घर त्यांना मिळालं पाहिजे. हे जरी आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं जरी नाही देऊ शकलो, परंतु फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक अल्पशः मदत तंबूच्या माध्यमातून एक निवाऱ्याची सोय त्यांची व्हावी आणि त्यांना आम्ही नाव दिलेलं आहे की सहारा किट, ज्याच्यातून आपण या ठिकाणी ताटपत्रेचा एक छोटासा त्याला तंबू आपण उपलब्ध करून दिलेला आहे. गृहोपयोगी काही साहित्य आहेत, त्यामध्ये बकेट आहे, त्यामध्ये मच्छरदाणी आहे, कारण आपण इथं बघितलं असेल की अस्वच्छता आहे आणि त्यांचं संरक्षण झालं पाहिजे, त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्यांच्या लेकरांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्या संकल्पनेतनं तिथं मच्छरदाणी दिली, त्यांच्याकडं बकेट दिली, त्यांच्याकडं गृहोपयोगी म्हणजे संसारोपयोगी काही साहित्य आपण त्यांना दिलेले आहेत. किमान अ, उन्हापासनं वाऱ्यापासनं थोडंसं त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी हे सहारा किटचं वाटप आज आम्ही या ठिकाणी ज्ञानकिरण सामाजिक संस्थेच्या वतीने केलेलं आहे. आदरणीय सेवानिवृत्त मुख्याध्यापक गवळी सर, आदरणीय आमचे मित्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा पदाधिकारी आणि पत्रकार एस के जी गायकवाड साहेब, आमचे मित्र पत्रकार किशोरजी धुमाळ, आमचा विद्यार्थी आणि शिक्षक म्हणून काम करतो अ, सूरज आणि आमच्या संस्थेच्या कार्याध्यक्ष आणि आमची पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर अ, आमच्या छोट्याशा या मदतीनं आपले प्रश्न सुटणार नाही आहेत याची आम्हाला जाणीव आहे, परंतु एक सामाजिक उत्तरदायित्वाची भावना, एक संवेदनशील भावना म्हणून आम्ही या ठिकाणी छोटेखानी हा प्रयत्न केलेला आहे. एवढीच आमची याच्या पाठीमागची भूमिका आहे. धन्यवाद.
जो हा उपक्रम राबवलेला आहे या अ, संस्थेच्या माध्यमातून एक हात मदतीचा, याबद्दल आपलं मत काय?
ज्ञानकिरण बहुउद्देशीय सामाजिक संस्था अणदूर या संस्थेचे संस्थापक आदरणीय कानडे सर, त्यांच्या सहचारिणी अं, कानडे मॅडम यांच्या या संस्थेच्या माध्यमातून एक हात मदतीचा या संकल्पनेतून वास्तविक पाहता ही संस्था आपल्या या परिसरामध्ये अशा पद्धतीनं वेगवेगळे चांगले उपक्रम राबवत असते. या अनुषंगानंच या मरगम्मा कोळी जो भटका विमुक्त समाज आहे त्या समाजाच्या पालावरती त्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन ज्या पाला अक्षरशः फाटलेल्या आहेत, तुटलेल्या आहेत, अशा गरजू लोकांना यांनी या ठिकाणी सहारा किटच्या माध्यमातून काही ताडपत्रे असेल किंवा घरोपयोगी वस्तू असतील, बकेट असतील, ते अत्यंत संस्थेचा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आणि अभिनंदनीय असा उपक्रम आहे. एक समाजाला चांगल्या पद्धतीचा संदेश देणारा हा उपक्रम उपक्रम आहे. मी या उपक्रमाबद्दल अद अशा या स्तुत्य उपक्रमाबद्दल संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष भैरवनाथ कानडे सर, त्याच्या सहकाऱ्यांनी आणि सर्व विश्वस्तांना खरं तर या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतोय आणि थांबतो.
धन्यवाद सर. म्हणजे ज्याप्रमाणे किटला नाव दिलेलं आहे सगळ्यांनी की सहारा किट, त्यापासून सर्वांचं सर्वांना सहारा मिळेल हे नक्कीच आहे.
आणि किरण बहुउद्देशीय संस्था अणदूर यांचे जे संस्थापक आहेत भैरवनाथ कानडे आणि कानडेताई यांनी आज जे पालावर राहणारे आहेत, जे उघड्यावर आहेत, ते दररोजच भाकरीसाठी ते लेकरं घरोघरी फिरतात. अशा निराधार महिलासाठी, त्या मुला बाळासाठी त्यांनी जे साहित्य वाटप केलेलं आहे, अत्यंत त्यांना मदत बी होणार आहे. त्यांच्या गरजा पूर्ण होण्यासारख्या ह्या वस्तू आहेत. तेव्हा उपेक्षित जो समाज आहे, तर ह्या समाजाला आपल्या सामाजिक प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न भैरवनाथ का कानडे कुटुंबियांनी केलेला आहे. त्याचं अभिनंदन करतो आणि याही पुढं ह्या समाजाला आधार देतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझ्या दोन.